Navratri चा दिवस पहिला आणि आपल्या घरी घट बसतात, आई बसवते आणि खूप सुंदर प्रकारे आईने घट बसवले. सर्वप्रथम पाया पडून घेतला आणि रेडी झालो. मस्तपैकी खोबऱ्याची चटणी आणि भाकरी खाऊन MGM ला पोहोचलो. आपल्या बाईंचं ऑपरेशन होता, ऑपरेशन चांगल्या प्रकारे झालं. आणि पायल बघा, पहिले कशी होती आणि आता कशी आहे, गुब्बू गुब्बू. नंतर पिचपिचीत अशी दाल खिचडी खाल्ली. नंतर पुन्हा एकदा नाश्ता केला भाऊंसोबत आणि घरी आलो. 7 वाजता आरती झाली आणि पाया पडून घेतला. प्रसादीला होते डांगराची भाजी आणि पानगुले, एक नंबर लागतात, तुम्ही पण ट्राय करा. तर आम्ही सर्वजण पोचलो कोपरवलीला. का आम्ही कोपरवलीला गेलो का, तर आपल्या पायलच्या नवीन शॉपचा आज ओपनिंग होता. The Belgium Bliss #2 second one open झालाय तो कोपरवलीमध्ये. गोंडस आपली आदी आणि प्रचित भोये. आणि हा शॉप कुठं ओपन झालाय तो नेक्स्ट रील मध्ये तुम्हाला 100% समजेल. थायलंड रिटर्न करण आदित्य गावण यांच्या हस्ते त्यांचं स्वागत करण्यात आलं. नंतर आपली आली पनीर आणि मशरूम क्रिस्पी नान आणि पनीर टिक्का मसाला, नुसता तोंडाला पाणी. आम्ही सर्वजण थुक्या गेला लागलो तर तो वेटर बघून हसायला लागला. दाल तडका और भात तो चाहिए.
हॅलो, तुम्ही येता का माझ्या साईना भेटा? Bye bye.
मला माहित आहे तुम्हाला व्लॉग आवडलाय, पण तुम्ही फॉलो आणि सबस्क्राईब नाही अजून केलं.